सिंह रास तुमची असेल ना तर इकडे लक्ष द्या, कारण 2026 हे वर्ष तुमच्यासाठी कसं जाणार आहे माहिती आहे? अहो, तुमचा आत्मविश्वास वाढवणारं असणार आहे, तुम्हाला नवीन संधी देणार असणार आहे, समाजात प्रतिष्ठा मिळवून देणार असणार आहे. 2026मध्ये कामात तुमचा दबदबा वाढणार आहे, जुन्या मेहनतीला योग्य फळ मिळेल, प्रमोशन, नवी जबाबदारी किंवा नोकरीत बदलाची संधीसुद्धा मिळू शकते. तुमचे नेतृत्व गुण चमकणार आहेत असं म्हणायला हरकत नाही. आर्थिकदृष्ट्या विचार करता मात्र मध्यम ते चांगलं म्हणावं लागेल, कारण अनपेक्षित लाभाची शक्यता आहे, पण मोठा खर्चसुद्धा सिंह राशीची वाट बघतोय 2026मध्ये. आता हा मोठा खर्च जो आहे ना तो कशा संदर्भात असू शकतो बरं? म्हणजे लग्नासाठी असेल, घराच्या दुरुस्तीसाठी असेल, की नवीन घर घेण्यासाठी असेल, की नवीन कार घेण्यासाठी असेल, की दुखण्या बहाण्यामध्ये जाणार आहे. हा मोठा खर्च नक्की कशा बाबतीत होणार आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर Lokmat Bhakti चॅनलवरचा संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. बाकी गुंतवणूक करताना मात्र 2026मध्ये सिंह राशीच्या लोकांनी सावध राहायचंय. जे प्रेमात आहेत त्यांनी जोडीदारासोबत गैरसमज टाळायचे आहेत. कौटुंबिक वातावरण नक्कीच आनंदी आणि शांत असणार आहे. नवीन घर, वाहन, प्रॉपर्टी खरेदीचे योग आहेत. आणखीन काय काय महत्त्वाचं घडणार आहे 2026मध्ये सिंह राशीसाठी सविस्तर जाणून घेण्यासाठी Lokmat Bhakti चॅनलवरचा संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा.